नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी देऊन आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. मंडळी कसं आहे, मुलं खेळत असताना त्यांच्या डोक्यात काही संकल्पना आली. तर मंडळी बघता बघता इकडे मुलं आहेत ना काहीतरी खेळ खेळत होती किंवा फणसाच्या पानापासून एक काहीतरी गोष्ट नवीन बनवत होती. तर या व्हिडिओतून तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. कदाचित तुमच्या बालपणामधला हा काही जुन्या आठवणी असतील तर या व्हिडिओतून आज आपण पाहणार आहोत. तर मंडळी तुम्ही देखील अशा फणसाच्या पानापासून काहीतरी एक वेगळी गोष्ट बनवायचा प्रयत्न केला आहे किंवा आम्ही बनवतोय ती देखील गोष्ट बनवली आहेत, तर नक्कीच भरभरून या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फटाफट कमेंट करायला देखील विसरू नका. तर मंडळी ही मुलं काय बनवत आहेत, तर चला मंडळी झटपट व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुमच्यापर्यंत काय बनवलं जात आहे हे दाखवूया. चला मंडळी इकडे बघू शकताय अंगणाची वगैरे जमीन वगैरे इकडे झालेली आहे आणि इकडे बघा मस्त चटई वगैरे टाकून इकडे अंगणात मुलं बसलेत. बघा गावाकडची पोरं. चला काय रे बनवता, काय बनवता रे?
फणसाच्या पानापासून बैल.
बैल.
हा
फणसाच्या पानापासून बैल.
चला हा बघा येतो ना तुला बैल बनवता, तुला येतं काय ग?
हो.
हा बघा इकडे बघा फणसाचे पाने बघा गोळा केली नाहीत आणि ह्याचा काय बनवणार बैल.
हो.
चला आपण पण बनवायला सुरुवात करूया. नाद_एकच_बैलगाडा.
शर्यत.
चला सुरुवात करूया. चला मंडळी फणसाच्या पानापासून बैल तयार केला जातो, कसा केला जातो तयार आज पाहणार आहोत. चला चला मंडळी फायनली इकडे बघा बैल बनवायला आपण सुरुवात केलेली आहे. चला तुम्हाला देखील दाखवतो. हे बघा फणसाची पानं घेतलेली आहेत. हे पानं घ्या आपापली. हे बघा आपण पानं घेतलेले आहेत आणि याचा बैल कसा बनवला जातो. चला पूर्ण बनवा आता. सर्वप्रथम मंडळी हे बघा याला आहे ना असं कटिंग करून घ्यायचं मधून. हे बघा इथवर असं कटिंग करून घ्यायचं आहे, हे बघू शकताय. आणि याला नंतर आणि हे जे दुसरं पान आहे ना ते आपल्याला शिंग बनवण्यासाठी उपयोगी येणार आहे. चला बरं नाही लवकर लवकर करा. हे बघा हे पान आहे ना असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तू बनवलंस काय? बनव लवकर. आणि त्यानंतर हे पान असं फोल्ड झालं ना, हे बघा इथून असे कटिंग करून घेऊया, असे अर्धे एकदम दाखवतो बघा, नीट लक्ष देऊन पहा. हे बघा अशा प्रकारे हे पान कटिंग करून घेतले आणि इकडे बघू शकता हे शिंगा आले दोन, ते थोडे इथं कटिंग करायचे. त्यांना थोडी हा हे बघा अशा प्रकारे. आणि हे पण भेटलंय. आता त्याला नंतर कसं जॉईन करायचं ते दाखवतो. ते झालं काय, शिंगत तोडलं, दुसरं पाहिजे. हे बघा, आज श्रीजाचं शिंग केला नाही. नाही तर काय बनवलं ते? ठीक आहे, हे बघा बनवली. चला आता शिंग झालेले आहेत. आणि त्यानंतर मंडळी हे बघा अशी दोन पानं घेतलेले आहेत. आणि त्यानंतर हे बघा अशा प्रकारे ही कटिंग केलेली आहे. आणि त्यानंतर दाखवतो तुम्हाला. इकडे आता झाडू घेतलेलं आहे. आणि इकडे बघा हिला आपण जी काही पुढची हिर असतात ना ते आपल्याला लागणार आहेत. हे बघा हिर घेऊया. हे आहे ना फणसाचे पान असे घ्यायचे. बघा जुमडाची पुन्हा एकदा दाखवतो. आणि त्यानंतर हे पान याच्यावर असे अडकवायचे आणि त्यानंतर हिर लावायची. हा बघा फायनली हा एक बैल तयार झालेला आहे. असेच मुलांनी देखील केलेलं आहे. बघा हा सिम्पल. अशा तुमच्या काही बालपणातल्या आठवणी असतील ना त्या मला फटाफट, आणि असा बैल बनवले असाल तर मला बैलप्रेमींनी नक्कीच कमेंट करून सांगा.
दे झाडू दे.
इकडे बघा सूरजने बैलाला डोले काढले, दाखवू दे. हे बघा सूरजने बैलाला डोले काढले. हा बघा शिजाच्या बैलाची बघा शिंग बघा केवढी मोठी. शिजा बैल उलटा गेलाय. शिजाचा बैल बघा उलटा आलाय. आणि हा बघा बैल अशा प्रकारे शिजाने शिंगात ना उलटे लावलेले आहेत. तो बैल बघा कसा वाटतोय. शिजा बैलाचं नाव काय?
उलटा बैल.
उलटा बैल. हा बघा
परत करता.
सूरज बैल देखील तयार होतोय. हा बघा दोन बैल तयार झालेले आहेत. इकडे बघू शकता फणसाच्या पानाचे दोन बैल. हे बघा
तुटली
शिया दाखव तुझा बैल. हा शियाचा बैल.
माझी सीट.
एक चांगलं पान दे ना.
पान संपली.
कसलं पान?
आणि हा तयार झालेला आहे सुरतचा बैल. हा बघा, तुला दाखव, उलटा लावतोय,
अरे ह्याने कसं बनवलं नाही नक्की?
सीधा लाव असा.
असं करा.
हा तिसरा किती बैल? 1 2 3 आणि हा शियाचा चौथा आणि हा 5. तुला दाखव, अजून श्रीनंतर तयार होते. दाखव. तर मंडळी फायनली आपण इकडे बैल बनवलेले आहेत फणसाच्या पानाचे, ते थोडक्यात तुम्हाला दाखवतो. चला मंडळी, जे काही मुलांनी बैल बनवलेले आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो किंवा त्याचा जो काही बाळपणातला आनंद असतो ना तो तुम्ही देखील या व्हिडिओतून घेतला असेल. चला आम्ही जे बनवलेले आहेत ना बैल ते तुमच्यापर्यंत दाखवतो. चला मंडळी, इकडे बघू शकताय फायनली इकडे बघा, हे बघा, हे जे फणसाच्या पानाचे बैल बनवलेले आहेत ना, हे बघा. आणि इकडे बघू शकताय मंडळी कशा प्रकारे हे बैल बनवले गेलेत. हे बघा, हा जो बैल आहे ना, हे बघा, अशा तुम्हाला स्टेप बाय स्टेपने दाखवलेला आहे. आणि तुम्ही देखील ह्या काही लहानपणी अशा गोष्टी सर्व बनवलेल्या असणार, ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, फणसाच्या पानाची दोन आपल्याला इथे फणसाची पानं लागलेली आहेत. आणि इकडे बघू शकते शिंग वगैरे आणि त्या पाठचा जो आकार असतो ना ते आपण दिलेला आहे. बघा, हा बघा. आणि हा बनवलेला आहे, हा एक मी बनवलेला आहे आणि हा एक मी बनवलेला आहे. हे तीन मी बनवलेले आहे, हे तीन. आणि हा एक सुरत तू बनवलायस ना, हा सुरतने बनवलेला आहे. याचे फक्त का जरा हिर असते ना झाडूचे, ते बघा जरा वाढवले नाहीत. आणि सर्वात बनवलेला गेलेला म्हणजे श्रीनंदनदी, इकडे बघू शकताय, इथे शिंग सर्व मोडून टाकलेले आहेत.
हे बैल म्हैस आहे, म्हैस लागते.
हे बघा, इकडे अशी फाडली गेली आहेत शिंग. बनवताना थोडी मिस्टेक केली आणि उलटा बनवलेला आहे मला वाटतं पहिला बघा. आणि सीजन बनवलेला आहे ना तो बघा या. आणि हा बघा इकडे सीजन बनवलेला बैल. आणि हा बघा इकडे सीजन बनवलेला बैल बघा,
उलटा फलटाय.
शिंग उलटी लावलीत आणि आकार जो पाठचा जो पान असतो ना ते बघा, ते उलट लावलंय, बघू शकताय. शा कुठला बैल आहे का?
हा कुठला बैल आहे?
उलटा बैल. उलटा बैल.
नाव काय बैलाचं? उलटा बैल. हे बघा, सियाचा डोकं उलटा आहे म्हणून बैल पण देखून उलटा देखो उलटा बनवला नाही. हा बघा
माझं डोकं शिदा आहे.
सिया शिंग उभा राहतो काय, शिंगामुळे बघा पडतोय, शिंग त्याचे मोठे केले बैलाचे होऊन. हा बघा.
लालूची म्हैस आहे, लालूची म्हैस. ठीक आहे.
तर मंडळी फायनली इकडे बघा बैल बनवून झालेले आहेत. आणि इकडे बघू शकता आम्ही आहे ना लहानपणी आहे ना ह्या बैलांनी खेळायचो, फणसाचे पानं वगैरे आणायचो गोळा करून. आणि इकडे बघू शकताय हे बैल आहे ना बनवलेले आहेत आणि याच्याबरोबर आम्ही लहानपणी खेळायचो. तुम्ही देखील तुमच्या देखील अशा बालपणामधल्या काही जो क्षण किंवा तुम्ही बालपणामध्ये अशा फणसाच्या पानामध्ये किंवा अशा वेगवेगळ्या गोष्टीमध्ये रमून गेला असेल ना, तर मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. आणि हो मंडळी, हा व्हिडिओ पाहून तुमच्या काही बालपणातल्या आठवणी जाग्या झाल्यात ते देखील मला कळवा. तर I hope हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही हा बैल बनवायचो ना तेव्हा नक्कीच इकडून तिकडून पानं वगैरे कोणाच्या फणसाची वगैरे आणायचो आणि बैल बनवायला सुरुवात करायचो. कुस्ती वगैरे लावायचो एकामेकाचे बैल बनवून, असं सर्व असायच्या. तर मंडळी फायनली I hope हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी आले असतील त्यांचे सबस्क्राईब नावाचे बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर मंडळी भेटूया तुर्तच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. कोकण आपलंच असे, काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.